स्वप्नातील दृष्टांत, स्वयंभू मूर्ती आणि भक्तीचा अद्भुत चमत्कार, तो म्हणजे borivaliचा स्वयंभू सिद्धिविनायक, वझीरा नाक्याचा नवसाचा गणपती. मुंबईच्या borivaliतील वझीरा नाक्याजवळ वसलेलं स्वयंभू सिद्धिविनायक गणेश मंदिर हे एक प्राचीन आणि चमत्कारिक देवस्थान मानलं जातं. या गणपतीची मूर्ती तब्बल 5000 वर्षापूर्वीची असल्याचं सांगितलं जातं. 1960च्या दशकात इथल्या डोंगराळ भागात खोदकाम सुरू असताना एका कामगाराला स्वप्नात गणरायाचा दृष्टांत झाला. हा खडक तोडू नको, यातच माझं वास्तव्य आहे, असा संदेश मिळाल्याचं त्याने सांगितलं. दुसऱ्या दिवशी जेव्हा तो कामगार त्या ठिकाणी गेला तेव्हा त्याला खडकावर हत्तीच्या आकाराची नैसर्गिक गणेश मूर्ती उमटलेली दिसली. या घटनेनंतर 1962 मध्ये येथे एक साधी लाकडी झोपडी बांधण्यात आली आणि 1970 मध्ये ट्रस्ट स्थापन करून भव्य मंदिर उभारलं गेलं. पूर्वी फक्त कोळी भंडारी आणि स्थानिकच दर्शनासाठी येत असत, पण आज मुंबईभरातून लाखो भाविक इथे गणेश दर्शनासाठी गर्दी करतात. प्रभादेवीच्या सिद्धिविनायकानंतर मुंबईतील दुसरं सर्वात मोठं हे गणेश मंदिर मानलं जातं. मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे ती संपूर्ण खडकातून उमटलेली स्वयंभू स्वरूपाची असून उत्तराभिमुख आहे. मूर्तीवर सिंदूर लावलेला असतो आणि मुकुट फुलांच्या सजावटीत गणराय अधिकच मनोहारी दिसतो. या मंदिरात शीतला माता, मारुती आणि अलजी देव अशा एकूण 5 देवस्थानांचा समावेश आहे. मंगळवार आणि अंगारकी चतुर्थीला येथे भक्तांची प्रचंड गर्दी उसळते. वझीरा नाक्याचा हा नवसाचा गणपती आजही असंख्य भक्तांच्या श्रद्धेचा आणि चमत्काराचा साक्षीदार आहे.